हाय फॅमिली मंडळी, लग्न झालेलं आहे जयेशचं, नवरी घरी आलेली आहे आणि दोन दिवसापासून आम्ही तिथेच होतो जयेशच्या गावाला.
हाय.
काही काल पण रात्री उशिरा आलो, व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळत नव्हते दोन दिवसापासून.
हो.
आणि लग्न झालं एकदम जबरदस्त, फर्स्ट क्लास. मागे बॅग्स दिसतात तुम्हाला, सगळ्या बॅग्स पण लावायच्यात अजून. काही मजा आली लग्नामध्ये?
हो, भरपूर मजा आली. थकलो पण थकलो पण जरा. लांबचा पल्ला ना, शहापूर काही जवळ का? भरपूर लांब ना, गाडीत गेलो पण थकलो साप.
मजा मजा आली. पण ह्या व्हिडिओमध्ये ना मी ठरवलं आहे की जास्त म्हणजे गावच्या चालीरीती आणि पद्धती दाखवायचा प्रयत्न केला आहे. बाकी फॅमिली वगैरे जास्त बोलता न दाखवता ज्या पद्धती आहेत आमच्या कल्याणीच्या माहेरच्या त्या दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि आमच्या गावामध्ये वेगळं आहे, त्यांच्या गावामध्ये वेगळं आहे, सगळीकडचं वेगळं आहे.
वेगळं.
दहा दहा किलोमीटरवर पद्धती बदलतात. काही जण म्हणतील की असं कशाला, ह्या अंधश्रद्धा आहेत वगैरे वगैरे, तसं काय नाही आहे. या जुन्या चालीरीती ज्या आहेत त्या जर पुढच्या पिढीने नाही जपल्या तर ह्या सगळ्या नष्ट होऊन जातील. गावामध्येच जपल्या जातात सगळ्या पद्धती. काही
हो, आणि त्यांच्या ज्या रीती परंपरा आहेत त्या त्यांच्या असू दे किंवा माझ्या घरच्या असू दे, त्या क- करायलाच पाहिजेत.
सगळ्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे. तीन चार ब्लॉग येतील त्याचे, साखरपुडा, हळद, लग्नाचे वगैरे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल.
आणि सगळं छान आहे, मस्त आहे.
जितकं हां जितकं शूट करता आलं तितकं केलंय, कारण त्यांच्याकडे व्हिडिओग्राफर नव्हता. कारण लग्नामध्ये जास्त काय म्हणजे जास्त काय असं धूमधडाक्यात वगैरे नाही, घरच्या घरीच झाले साधेपणाने. कॅमेरामन वगैरे पण नव्हता, व्हिडिओग्राफर नव्हता स्पेशली. तर आपले जे ब्लॉग येतील त्याच त्याच्या आठवणी आहेत जयेशच्या लग्नातल्या. तर जेव्हा त्याला आठवण येईल की काही वर्षांनी वगैरे, तर ते आपला ब्लॉग बघून त्याला लग्न त्याचं पा पाहायला मिळणार आहे.
हो.
तर उद्यापासून बघायला विसरू नका, दुपारी चार वाजता रोहन्स ब्लॉगवर. आणि आईची एक कंप्लेंट आहे छोटीशी. आईने आज इतकी सुंदर मटण रस्सा आणि मटणाचा मटण सुका बनवला आणि खूप कमी लोकं बघतायत, तर बहुतेक नोटिफिकेशन वगैरे येत नसतील, तर बघायला मिळालं नसेल तुम्हाला, तर बघून घ्या, नक्की बघा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि वरती पण कुठेतरी दिसते तुम्हाला, दिसत असेल तर क्लिक करा आणि रेसिपी नक्की बघा. कमेंट करून सांगा की आम्ही आई रेसिपी बघितली. आई कमेंट वाचते मराठीमधल्या.
हो, आणि छान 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 कमेंट आहेत, तेवढीच बघितले आहे, तेवढ्या मी कमेंट वाचल्यात, खूप छान छान आहेत, बरं वाटलं. मी नेहमीच बोलते ना, मुलींनी करून बघावं, पोळे काढून बघावी.
उद्यापासून लग्नाची सिरीज चालू होईल, त्याच्या आधी पुन्हा एक गावची रेसिपी आई दाखवणार आहे, जी गावामध्ये कमीत कमी साहित्यात बनायची. तर चला किचनमध्ये आणि पाहूया आई आज काय बनवणार आहे.
हां, चला.
चला. तर आज आई गावचा कुठला पदार्थ बनतोय?
तांदूळ आणि बोंबील घालून खिचडी.
खिचडी का बोंबील भात म्हणूया त्याला.
हां, बोंबील भात बोल, खिचडी बोल.
तर गावामध्ये कमी साहित्यामध्ये आई बनवायची हा पदार्थ, बो सुक्या बोंबीलची खिचडी. कोणी म्हणेल खिचडी शाकाहारी असते, तर भात म्हणा. मी आता खिचडीच म्हणतोय.
आता ह्यातलं हे काढलं का शाकाहारी खिचडी, मांसाहारी असं.
हे टाकलं की मांसाहारी, बरोबर. तर तेव्हा खूप कमी साहित्य असायचं गावामध्ये, आता पुष्कळ साहित्य आहे. तर काय काय साहित्य लागणार आहे?
पहिले म्हणजे बोंबील आणि तांदूळ, हे वडा कोलम आहेत.
सुके बोंबील आणि हे ओके, आणि सुके बोंबील.
आणि हां, सुके बोंबील. टॅमॅटो घेतला आहे, कांदा आहे, लसूण, आलं, मिरची, बटाटा, फ्लावर.
हम्म. अच्छा, फ्लावर टाकणार याच्यामध्ये?
हां, फ्लावर टाकायचा.
पहिले पण टाकायची तू?
हो हो, हे नव्हतं टाकत, पण फ्लावर तर मी टाकतेच, खूप छान लागतो.
बटाटा नव्हती टाकत, फ्लावर टाकायची. ठीक आहे.
मीठ, तेल आणि मसाले.
आणि हे चिंच काय करते? चिंचेचा कोळ आहे, थोडासा चिंचेचा कोळ आहे.
चिंच आता आपण बोंबील टाकणार आहेत ना,
अच्छा, सुके बोंबील.
हां, मग त्याला ओसटपणा वास नाही आला पाहिजे ना, म्हणून आपण आता हे सगळं टोपात करू ना, त्याच्यात मग ते टाकून द्यायचं.
ओके, चालेल, ठीक आहे, करूया करूया.
चला मग सुरुवात करूया.
चला, तेल तापलंय.
चल चला, तेल टाकले पहिल्यांदा लसूण.
आणि इथे काय पाणी का गरम होते?
ते ह्याच्यात गरम पाणी टाकावं लागेल ना, भांड्यात पण ठेवलंय, कमी पडेल तर हे घेता येईल असं.
अच्छा, Okay okay.
लसूण टाकतो टाकू आपण, आलं, कांदा, टॅमॅटो आणि मिरची. हां, मीठ टाकू आपण, मीठ
मीठ टाकलं आईने.
जास्त तर टाकून घेते मी आता.
चिमणी चालू झालेली आहे, थोडासा नॉईज येऊ शकतो.
आता आपला हा झालेला आहे. आता आपल्याला पहिला बोंबील टाकायचा आहे त्याच्यात, चांगला परतून घ्यायचा तो पण.
तुमच्यापैकी कोण कोण असा सुक्या बोंबलाची खिचडी करतं कमेंट करून नक्की सांगा. आणि कोण कोण असं पहिल्यांदा बघतंय सुक्या बोंबलाची खिचडी किंवा भात, हे त्यांनी पण कमेंट करून नक्की सांगा. तर हे गावचे जे पदार्थ आहेत ते आधीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहेत.
झाले. आता आपल्याला फ्लावर टाकायचा आहे आणि बटाटा टाकायचा आहे. आणि हा फ्लावर हा गरम पाण्यात टाकून धुवून पुन्हा पाण्यात ठेवला होता.
अच्छा,
तर आपण थोडा वेळ ना याच्यावर झाकण मारून ठेवूया. थोडा वेळ
किती वेळ?
थोडा वेळ पाच मिनटं. चला आपण आता उघडून बघूया.
पाच मिनिटं झालेली आहेत.
आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. मीठ तर घातलंय आपण.
आणि तेच घरचे मसाले नेहमीचे
हां, घरचाच मसाला. दीड चमचा मसाला टाकला. कश्मीरी मिरची पावडर टाकते, थोडीशीच टाकते कलरसाठी.
कलरसाठी.
हळद. आता परत एकदा व्यवस्थित घाटोळू आपण. आता तुम्ही सांगतील हे चिंचेचं पाणी का, बोंबील आहेत ना याच्यात, जरा ओसरपणा निघून जाण्यासाठी.
त्याच्याने बोंबलाचा वास निघून जातो का?
हो हो. आता हे प बऱ्यापैकी आपण घाटोळू आणि थोडा वेळ झाकण मारून ठेवूया. आपण आता दोन ते तीन मिनटं झाकण ठेवूया.
मंडळी, मी सांगितलं होतं ठाण्याला आमचं ऑफिस चालू करायचं, त्याच्यासाठी एक फ्लॅट हवा आहे. ऑफिस म्हणजे राहण्यासाठी कधी वेळ उशीर झाला तर. आणि काही प्लान्स पण आहेत. तर खूप सारे कमेंट आले, खूप मेल्स आले. होईल एखादा फायनल या महिन्यामध्ये, आमचा प्रयत्न आहे. ठाण्याला आम्ही आता येणार आहोत उद्या किंवा परवा, खूप तरी होईल कदाचित. तर त्यावेळेला आम्ही फायनल करू बघून. आणि thank you so much तुमच्या रिस्पॉन्ससाठी. आणि खूप जण आपले चॅलेंज मिस करताय, चॅलेंज व्हिडिओ हसवणारे संडेचे चॅलेंज. आणि आई पण खूप मागे लागली आहे की संडे चॅलेंज पुन्हा चालू कर. तर विचार आहे या संडेपासून संडे चॅलेंज चालू करायचा. व्हिडिओमध्ये तेच तेच रुटीन न दाखवता काहीतरी बदल पाहिजे, मी तुम्हाला बोललो होतो. आता ही रेसिपी आहे, गावची रेसिपी आहे, वेगळी आहे थोडी, म्हणून तुम्हाला आज दाखवली. उद्यापासून गावच्या पद्धतीचे लग्न लग्न समारंभ पाहायला मिळणार आहे. संडे चॅलेंजमध्ये तुमच्या चेहऱ्यावर आपोआप हसू येईल वीस मिनिटं. तर हाच प्रयत्न आहे पुढे चालवण्याचा, काहीतरी नवीन नवीन थोडंसं इनोव्हेटिव्ह असा काहीतरी आयडियाचा विचार करतोय. या संडेला कुठलं चॅलेंज आहे असं एक दोन विचार चाललाय. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा कुठलं चॅलेंज केलं पाहिजे. काय आई पण पार्टिसिपेट करेल या चॅलेंजमध्ये, असं काहीतरी सांगा मस्त असं.
हो हो.
हसून हसून पोटे दुखतील सगळ्यांचे, चॅलेंज करताना करणाऱ्यांची पण आणि चॅलेंज पाहणाऱ्यांची पण, असं काहीतरी सांगा. आणि स्पेशली चॅलेंज व्हिडिओ आर्यन तुझ्यासाठी, कारण तुला खूप आवडतं चॅलेंज व्हिडिओ आणि जे अजून ज्यांना आवडतात त्या सर्वांसाठी. तर तीन मिनिटं झालेली आहेत, आता आपण बघूया.
हां, चला आता आपण झाकण उघडून बघूया.
कलर यायला सुरुवात झाली आता बघा.
हो, हे बघा, हे सगळं आधी थोडं थोडं शिजवून घ्यायचं.
आता आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. हा,
हम्म.
धुतलेले आहेत. हा,
हा वाडा कोलम आहे.
वाडा कोण. ह्याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. पाणी कमी पडेल आपल्याला तर हे पण घ्यावं लागेल. भाज्या वगैरे आहेत ना त्याच्यात, मग पाणी गरम लागणारच. आता छान होऊन द्यायची खिचडी.
किती वेळ ठेवायची आता?
आता हे उकाळा आला का फटकन होते.
कोथिंबीर टाकणार आता?
नंतर नंतर
त्या दिवशी पहिली टाकली होती ना?
नाही, आज वरती टाकायची.
ओके.
हां, आता झाकण ठेवूया आणि शिजत ठेवूया.
किती वेळ?
दहा ते पंधरा मिनटं लागणारच ना शिजायला.
ओके.
खिचडी होईपर्यंत आपण हे बोंबील आहेत सुके, ते आता धुते छानपैकी आणि छान फोडणीला मिरची आणि लसूणची फोडणी घालणार आहे.
हे काय मिरची आणि लसूण.
मिरची आणि लसूण आहे. तर आधी पहिल्यांदा हे धुवून घेते.
ओके.
ह्याच्यात काही मीठ नाही टाकायचं. तवा तापलाय आणि मिरची आणि लसूण आहे तो असं सोड टाकायचा
तेल थोडंसं टाकलं आहे ना, पसरवलंय तेल.
थोडंसं.
हे तोंडी लावायला का?
हे नुसतं तोंडी लावायला
आज खिचडी आहे ती पण बोंबलाची, त्याच्यामुळे पापड लोणचं नाही चालणार, म्हणून आज मला सुके बोंबील
नाही नाही. हे बघा, हे असे बोंबील ठेवायचे. याला मीठ नाही लावायचा, खारटच असतात ना बोंबील म्हणून. आणि मस्त खरपूस करायचे कुरुम कुरुम.
करून करून खायला मजा येईल.
आता आपण गॅस जरा बारीक करून ठेवू, मंद आगीवर कुरकुरीत बोंबील होतील. भाताकडे बघू जरा,
ओके.
भात पण आपला होईल वाफेवर. हा पण गॅस पण बारीक करू आपण,
किती वेळ?
जरा सुका झाला पाहिजे ना भात तोपर्यंत. ताटावर जरा पाणी ठेवते म्हणजे भात लागणार नाही खाली.
हे आता बोंबील इतके छान लागतात ना रोहन, मिरची आणि लसूण घातलेला बोंबील
हम्म. तर लग्न छान झालंय आणि कल्याणी आणि प्रथा थांबली आहे. आज सगळं आवरून वगैरे नवीन सुनबाईला सगळं दाखवून वगैरे मग कल्याणी संध्याकाळी येईल.
येणार आहे.
संध्याकाळी येईल प्रथा आणि कल्याणी. आणि ओवीला बरं नव्हतं, ओवी पण आता बरी आहे. काल परवा आम्ही लग्नाला पण घेऊन गेलो होतो, तर आराम पूर्ण झाला, ताप वगैरे आता परत आला नाही. आज सकाळी शाळेत पण गेले, तर आता ओवी पण एकदम मस्त आहे, टकाटक. आणि दोन दिवस खूप मजा केली लग्नामध्ये, तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे. आणि कितीतरी गोष्टी मला पण नव्याने दिसल्या. कल्याणी आमच्या घरी आली तेव्हा कसं तिकडलं काय बघायला मिळालं नव्हतं, पण यावेळेला सगळ्या गोष्टी बघायला पाहायला मिळाल्या. हळद कशी असते, हळद वगैरे ज्या परंपरा आहेत त्या सगळ्या केल्या. नाच गाणं वगैरे काय नव्हतं, पण ज्या परंपरा रीतिरिवाज जे आहेत लग्नाचे ते सगळ्या गोष्टी केल्या गेल्या.
पण तुझं रोहन सांगतो ना, तेवढे नाच गाणी सगळं ठेवलं असतं ना, विलास भाऊंना एवढं आवडलं असतं ना, कारण तो माणूस इतका हौशी होता ना, कल्याणीचे वडील भरपूर
आणि लग लग्नाचा मंडप पण नव्हता, एक छोटासा पुढे फक्त प्रथाच्या बारशाला होता तितकाच. नाहीतर मला वाटते कल्याणीचं तुम्हाला आठवत असेल, प्रतीकच्या वेळेला घोड्यावरून वरात गेलेली डायरेक्ट स्टेजवर, आणि इतका मोठा मंडप होता अगदी मेन रोडपर्यंत.
स्टेजवर.
पण यावेळेला तसं काय नव्हतं, एक छोटासा मंडप फक्त दारामध्ये, पाहुणे येतील त्यावेळेला, आणि घरातली पन्नास साठ माणसं फक्त होती. पण छान झालं, जे झालं ते छान झालं, उत्तम झालं. मामी पण खुश होत्या, तुम्हाला पाहायला मिळतीलच व्हिडिओमध्ये.
हो, मग आम्ही काल संध्याकाळी सात वाजता नवऱ्याची वरात घरात आली, वरात घरात आणली, त्यांचे सगळे रीतिरिवाज झाले आणि नंतर आम्ही घरी आले, सगळं आटपून ना.
सगळं आटपून आलो. कल्याणी फक्त थांबली आणि गावच्या कुलदेवीच्या मंदिरात गेले, मग त्यांच्या घराच्या जवळच्या मंदिरात गेले, मग घरी वरात आली. मग त्याच्यानंतर गृहप्रवेश करताना करवले, म्हणजे कल्याणीला विचारतील तुला काय पाहिजे, कल्याणीच्या भावाला, ते सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे शेवटच्या व्लॉगमध्ये बहुतेक.
गृहप्रवेश. हां,
तर बघूया तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही कमेंट करून सांगाच. आणि उद्यापासून पाहायला विसरू नका
बाशिंग पण किती छान सोडली आणि कसं सगळं व्यवस्थित केलं.
सगळं. आणि ॲज it is ठेवलंय, म्हणजे जास्त बडबड वगैरे काय नाही, कोण मी किंवा रंजिता जास्त बोलायच्या भानगडीत न पडता जसं आहे ॲक्च्युअल तसं ठेवायचा प्रयत्न करतोय. तुम्हाला आवडेल काहीतरी वेगळेपण आहेत, कधी नाही आवडणार, तर जे आहे तुमचं कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि इथे आईचे बोंबील होत आहेत, एका बाजूला खिचडी होते,
हा बघा, झाली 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 खिचडी.
झालंय बहुतेक ना.
बटाटा फुटला एवढा शिजला साप. आता आपण कोथिंबीर सोडू त्याच्यावर, थोडी बोंबलावर पण टाकूया.
आणि आपला भात झालेला आहे. आता गॅस बंद करते आणि झाकण मारते. जरा तव्यावर कडक राहिले ना का अजून छान होतील.
गॅस बंद केलाय.
नाही आता करते ना बंद. आता तव्यावरच ठेवायचे का कडक होऊन राहतील मस्त.
ताई, सुक्या बोंबलाची खिचडी.
हा हा. मी पहिल्यांदा खाईल.
<laughs>
आणि काल मटण खाल्लं का?
नाही.
तुमच्या इथे प्रोग्राम होता काय?
हा, आमच्या मध्ये खाल्लं.
लग्न कसं वाटलं?
छान, एकदम छान.
ताई पण आल्या होत्या, एवढ्या लांब आल्या होत्या.
हो,
आणि कसं झालं नशिबाने बघा. तुमचं काय होतं?
वहिनीकडे मुलगा झाला.
म्हणजे भावाला मुलगा झाला ना, ती माहेरी आहे, तिला बघायला गेली होती.
हा हा कितवा दिवस होता काल?
बघायला गेले.
पाचवा दिवस होता ना काल?
पाचवा दिवस, पाचवी.
हा,
पाचवी करतात तिकडे, पाचवी करतात.
ते नेमकं जिथे जयेशचं लग्न होतं त्याच गावात, शहापूरमध्ये.
हो.
शहापूर माहिती असेल वाशिम
छान.
आणि एकदा ती अगदी पाच मिनिटावर.
तुम्हाला, वाशी नाडगाव जवळ शहापूर गाव माहिती असेल बहुतेक. आणि तिथे पाच मिनिटावर ना.
हो
आणि
मग दो दोन्ही पण एन्जॉय करायला भेटलं.
आणि जयराम भाऊ पण आले आणि मुलगा आला होता, तो बिचारा बोलतच नाही,
हो.
हो, मी किती बोल किती बोलवलं त्याला, नाही का आला.
मोबाईल मध्येच नुसता <laughs> लाजतो
लाजतो तो.
जयरामने पण
खूप.
हो.
सांगितलं, जा आई बोलवते बघ, नाही.
नाही, त्याला मी सांगितलं का जा, आई आवाज देते.
हो, छेडा भाऊ पण आले होते.
नाही उठलाच नाही जागा.
छेड्या भाऊ आले होते. ते सगळं तुम्हाला येणाऱ्या व्लॉग्स मध्ये पाहायला मिळणारच आहेत.
हो.
पण तुम्ही जेवला नाही, मला वाईट वाटलं.
मी जेवून आले.
हा, ते मला कळलं नंतर. आई बोलली मला का तिकडे नॉनव्हेज जेवून आले असतील
हा, मग
हो.
म्हणून लग्नात शाकाहारी जेवलं.
आता हे पाहुणे गेले होते ना तिकडे भावाच्या सासूरवाडी, मग तिथे
हा,
हो, वहिनी बोलते जेवल्याशिवाय जाऊ नका.
जायचं, मग तिकडे तिखट जेवण होतं, आपल्याकडे गोड जेवण होतं.
हो, तिकडे जेवून आले.
आल्याला महत्व.
विशाल आला होता, विशाल पण आला होता.
विशाल आला होता.
हा, पहिला विशाल दादानीच आवाज दिला मला.
हा,
तो नवऱ्याच्या आधी पोचलेला
हा, तुम आपली. हो.
तेच तर
आणि पळाला पण सगळ्यात आधी.
त्याच्यानंतर छेडा भाऊनी आवाज दिला.
आवाज दिला
हो.
छेडाभाऊ शेवट पण होते, वर निघाला मग ते निघाले.
जवळ.
खिचडी कशी वाटते तुम्हाला बघून? बघ यार, बघा तर खरं, पहिल्यांदा का?
हो, पहिल्यांदा.
आणि बोंबील पण बघा कडक झालाय का.
छान आहे. मी पहिल्यांदा खाईल.
खा.
तर मंडळी, आईची सुक्या बोंबलाची खिचडी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बनवत असाल तरी सांगा, पहिल्यांदा बघत असाल ताईंसारखे तरी सांगा.
हो.
आणि बघून तर छान वाटते, आता इच्छा झाली जेवायची.
बघून छान वाटते.
आणि असे बोंबील पण करून बघा. आणि उद्यापासून जयच्या लग्नाचे जे भाग येणार आहे ते बघायला विसरू नका, रोज चार वाजता. भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता, जमल्यास नाही तर चार वाजता, बरोबर? Okay, bye bye.
Bye.